नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Important IS Codes या सिरीज आपण कालपासून सुरू केलेली आहे. त्यात आपला आजचा विषय असेल स्टील स्ट्रक्चर्स. तर पहिला कोड असेल आपला स्टीलमधला IS 800 2007. ह्या कोडमध्ये एक general instructions about steel structures, design, fabrication आणि त्याचं इरेक्शन या बाबतीत सगळी इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन आपल्याला दिलेली असते. एक कम्प्लीट सेट ऑफ गाईडलाईन्स असतं त्यामध्ये डिझाईनच्या बाबतीत स्टील स्ट्रक्चर्सच्या, आणि त्यात connections, bolted connections, riveted connections या सुद्धा गोष्टी सगळ्या कव्हर केलेल्या जातात. सेकंड वन जो आहे तो IS 801 1975. तुम्ही कधी MIDCमध्ये गेला असाल किंवा शेड्स बघितले असतील स्टीलचे, तर त्याच्या बाहेरून एक त्याला आवरण दिलेलं असतं स्टील शीटिंगचं. तर त्या स्टील शीट जे असतात, कोल्ड फॉर्म्ड लाईट गेज असं त्यांना म्हणतात. लाईट गेज म्हणजे ज्याची थिकनेस असते 1 mm to 8 mm पर्यंत. त्या बाबतीतली सगळी इन्फॉर्मेशन ह्या IS कोडमध्ये आपल्याला मिळते. Next one is IS 875. हा पाच पार्ट्समध्ये डिवाइड केलेला जातो. आपल्या स्ट्रक्चरवरती जे वेगवेगळ्या प्रकारचे लोड लागत असतात ते प्रत्येक ते लोड ह्या IS कोडमध्ये आपल्याला मेन्शन केलेले असतात. तर पार्ट वन जो आहे याचा तो आहे डेड लोडसाठी. सेकंड पार्ट जो आहे तो इम्पोज लोड किंवा आपण लाईव्ह लोड ज्यांना म्हणतो त्यासाठी. थर्ड पार्ट जो आहे तो विंड लोडसाठी. फोर्थ पार्ट जो असतो तो स्नो लोडसाठी असतो. आणि फिफ्थ पार्ट जो आहे IS कोडचा, त्या सगळ्या लोडचं एक लोड कॉम्बिनेशन जे असतं, जे स्ट्रक्चरवरती ॲक्ट होत असतं, आपल्याला जे ॲक्युरेट डिझाईन लोड लागतो स्ट्रक्चर डिझाईन करण्यासाठी, ते आपल्याला याच्यात बघायला मिळतं. Thank you.